हाय, हॅलो, नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. Atharva Avantika Vlogमध्ये आपले स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला हे पहा, मी बाजरीच्या खारवड्या करणार आहे. हे पहा, ही बाजरी घेतलेली आहे. ही जी वाटी आहे ना, ह्या वाटीनं फक्त 4 वाट्या घेतलेली आहे. कारण का आपल्या इथं म्हणजे ऊन पण जास्त येत नाही, ऊन जास्त वेळ राहत नाही आपल्या घरामध्ये, आणि दारात तर वाळू घाला येत नाही, त्याच्यामुळं 4च वाट्या घेतलेल्या आहे. आणि आता ही बाजरी जी आहे ना, ही अशी म्हणजे ह्यातले खडे वगैरे हे करून साफ करून घेतलेले आहे. म्हणजे व्यवस्थित सगळं त्यातलं सगळे जे काय म्हणतात त्याला काड्या वगैरे म्हणजे खडे माती असं सगळं काढलेलं आहे. आणि आता ही साफ झालेली आहे पहा बाजरी. आणि ही एवढं पातेलं भर घेतलेली आहे आपण बाजरी म्हणायचं, म्हणजे 4 वाट्या बसते बाजरी. तर आता ह्या बाजरीला आपण दिवसभरासाठी पाण्यात टाकणार आहोत व्यवस्थित 2 पाण्याने धुवून. आणि नंतरनी संध्याकाळी नंतर त्यातलं पाणी काढून एखाद्या सुती कॉटनच्या कपड्यामध्ये त्याला असं आपण मटकीला कसं मोड आणायला ठेवतो संध्याकाळी, तसं मग त्याला सुती कॉटनच्या कपड्यामध्ये असं हे करून बांधून ठेवणार आहोत व्यवस्थित. आणि त्याच्यावर एखादं जड काहीतरी म्हणजे त्याला गरमी लागावी यासाठी ठेवून द्यायचं इथे. आणि नंतर मग आपण सकाळी त्याच्यातलं नंतरनी पाणी काढून नंतर थोडी वाळवून ते मिक्सरमध्ये अशी त्याची जाडी अशी म्हणजे रवाळ अशी भरट काढणार आहोत. आणि मग नंतरनी आपण मग त्याची पुढची प्रोसेस नंतर दाखवू तुम्हाला. आता मी ही टाकते भिजायला पाण्यामध्ये बाजरी. हे पहा, चला मग टाकूयात. हे पहा, आता आपण बाजरीला पाण्यामध्ये ठेवणार आहोत 12 तासासाठी. म्हणजे सकाळी आता भिजायला घातलेली आहे आणि रात्रीनंतर मी ह्यातलं पाणी काढणार आहे. आणि रात्रीनंतर ह्याला कपड्यामध्ये मोड आणण्यासाठी म्हणजे आपली मटकी कशी आपण कपड्यामध्ये कॉटनच्या ठेवतो तसं ठेवून देणार आहे. मग तुम्हाला पुढची प्रोसेस नंतर दाखवते. आता ही पाण्यामध्ये पहा कसं स्वच्छ पाणी वाटायला लागलं. या पाण्यात दिलेली आहे सध्याला हिला भिजण्यासाठी ठेवून बाजरी. हॅलो, नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि आज आहे गुरुवार. तर आज आपण काल ते ही घातली होती बाजरी भिजायला. तर पहा आता काढलेली आहे सध्याला. तर त्याला कसे मोड आलेले आहेत थोडे थोडे. तर पहा ही आपली बाजरी, ह्या पाहिला थोडे थोडे असे ही मोड यायला लागलेत, पाहिलं का? ह्या पहा थोडे थोडे मोड आलेत. तर आता आपण हिला सध्याला थोडंसं फॅनखाली सुकायला टाकू. आणि कॉटनच्या कपड्यामध्ये रात्री तिला मी, आणि गरम पण लागायला लागली, अशी गरम झाली ती लगे. आणि कॉटनच्या कपड्यामध्ये मी तिला रात्री थोडंसं म्हणजे पाण्यातून काढून ठेवलं होतं. तर आता आपण हिला वाळत घालू थोडा वेळ फॅनखाली 2-1 तास. हे पहा, हे पहा आपली बाजरी आता ही रात्रीची जी टाकली होती ना कॉटनच्या कपड्यामध्ये, जसं मोड मटकीला आणण्यासाठी आपण ठेवतो तशी तशी ह्या पहा हिला पण अशी मोड आल्यासारखी वाटत आहे. पहा अजून ह्या पहा दिसले का, हे थोडे थोडे मोड आल्यासारखे वाटायला लागलेत पहा. आणि आता ही थोड्या वेळासाठी 2 तासासाठी आपल्याला फॅन खालीच अशी सुकू द्यायची आणि नंतर आपल्याला ह्याची मिक्सरमधून हे करायची, म्हणजे जाडसर अशी भरड, भरड बी नाही म्हणता येणार, आपलं रवाळ रवाळ थोडं थोडं असं रव्यासारखं थोडंसं भरडायचे, म्हणजे ह्याचे सालटे वगैरे हे सगळे निघून जाणार आहेत. आणि 2 तासासाठी आपण आता अशीच ठेवणार आहे. रात्री शूट करायचं मी ती पाण्यातून काढली, ती कपड्यामध्ये कॉटनच्या ठेवताना ती शूट करायचं मी विसरले, तर त्याच्याबद्दल सॉरी. आणि ही मग आत्ताच दाखवायला लागले. हे पहा ही अशी होते पहा, का ही अशी सालटे निघाले त्याचे. आता आपण नंतर मग पुढची प्रोसेस पाहू. माझ्याकडे
Next morning.
हाय हॅलो नमस्ते सर्वांना, गुड मॉर्निंग. Atharva Avantika व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या खारवड्या. तर मग नंतर मी ते करताना तुम्हाला शेअर करणारच आहे. आणि जर त्याच्यामध्ये काही चुका झाल्यात माझ्याकडनं तर तुम्ही नक्की सांगा.
आपण खारवड्यासाठी लसण, जिरे आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक केलेली आहे. हे पहा, मिरच्या 7-8 घेतलेल्या आहेत आणि लसण 2 म्हणजे गड्ड्या, अर्धी वाटी आणि जिरे 1 टेबलस्पून, म्हणजे आपला मोठा 1 चमचा, मोठा म्हणजे तो नाही दुसरावाला तुम्हाला दाखवते, म्हणजे हा हे 2 चमचे असं जिरं घेतलेलं आहे.
आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकलेलं आहे आणि आपल्याला रवाळ काढायचं आहे. आता हे बंद चालू करायचं मिक्सरला, ऑन ऑफ करत करत प्लस मोडवर ठेवत.
आता आपलं भरडून झालेलं आहे पहा मिक्सरवर. भरडून म्हणजे आता भरडून बी म्हणता येणार नाही त्याला, असं रवाळ स्ट्रक्चर झालेलं आहे याचं पहा. आणि आता आपल्याला हे बनवण्यासाठी तयार आहे. हे पहा खारवड्यासाठी, हे पहा असं रवाळ झालेलं आहे. त्यात आता ही एखादं दिसते पण हे पहा लगेच ती हे होते.
झालेलं आहे आपलं आता हे तयार.
ही 2 पातेली ही आपलं बाजरीची अशी रवाळ भरड झालेली आहे. तर आपल्याला आता एवढंच ही 2 पातेली पाणी घ्यायचं आहे आणि ते उकळवून घ्यायचं आहे. पण आपण एक अजून एक्स्ट्राचं हे 3 पातेली पाणी घेणार आहोत, कारण कमी जास्तीला जर लागलं तर एक पातेला आपल्याला काढून ठेवायचं आहे पाणी. आणि जसं आपलं हे बाजरीच्या खारवाड्याचं तयार होईल त्यात आपल्याला जर कमी वाटलं पाणी तर आपण त्यात नंतरनी ही राहिले म्हणजे ठेवलं होतं ना ते बाजूला पाणी, ते थोडं थोडं ॲड करायचं कमी पडलेलं तर. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आता आपण ते बाजरीची भरड मिक्स करणार आहोत. तर एका हाताने आपल्याला ते टाकायची आणि दुसऱ्या हाताने आपल्याला चमच्याने ती हे करायची, गरगटायची, म्हणजे हलवत राहायचे चमचा, कारण त्याच्या गाठी होऊ नयेत यासाठी. तर आता मी काही ते दाखवत नाही तुम्हाला, कारण कॅमेरा मला एका हाताने पकडता आणि टाकता येणार नाही त्याच्यामुळे.
आता आपलं हे खारवड्याचं शिजत आलेलं आहे थोडंसं, म्हणजे ह्या पहा आता हे असं हे पहा, आता ही एका हाताने कॅमेरा आणि एका हाताने, कारण आता हे जड जड वाटायला लागले. मगाशी लगेच चमचा फिरत होता, पण आता हे जड असं थोडंसं जड जड वाटायला लागलेलं आहे फिरवायला. तर आता आपलं हे म्हणजे अजून तरी पण 5-10 मिनटं लागतील आपल्याला आता हे व्हायला आणखीन. पहा कॅमेऱ्यावर पण यायला लागलं वाफ, त्याच्यामुळे आता कॅमेरा ठेवते, नंतरच तुम्हाला दाखवते, कारण काय एका हाताने मला हे कॅमेरा पकडून काय पहा दाखवता येणार नाही.
पहा ही काढून घेतलंय आणि आपला थोडासा उशीर झाला कारण दीदीला शाळेत नेऊन सोडायचं होतं. तर आता ही ह्या प्लेटीला ह्या पाय तेल लावून घेतलं ह्या पहा, आणि मग नंतर ही वडे आता मी टाकायला लागले आणि बघू मग आता कसे होतेत काय होतेत. आणि खाली ह्या पाय चिटकलं होतं, ह्या पाय चिटकलं बी होतं खाली.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
त्याची चिटकलेलं घ्यायचं नाही, ते नंतर लास्टला घेऊ आपण. आणि आता फॅन खालीच आपण आता सुकवणार आहोत सध्याला, नंतर मग प्लेट आपण उन्हामध्ये ठेवून देऊ.
बात तो सही है.
आता सध्याला हे होईपर्यंत इथं असं मी फॅन खालीच. तुम्हाला पाणी घेऊन येतो का मग तेवढं ते गरम केलेलं पाणी आहे बघ इथं, कारण हाताला चिटकायला लागले तर पाणी थोडंसं लावायचं. हाताला चिटकायला लागल्यानंतर असं हे हाताला चिटकायला लागल्यानंतर पाणी लावून द्यायचं. आणि हे पहा आपले खारवड्या करून झालेल्या होत्या. मी प्लेटीतच ठेवल्या होत्या त्या करून आणि नंतर उन्हात टाकल्या होत्या. आणि पहा, उन्हात ठेवल्यानंतर पहा, हे अशा वाळल्या होत्या. आणि अथर्व म्हणला की मम्मा चकल्याही कर म्हणून, तर मी चकल्याच्या साच्याने असे चकल्याच म्हणजे चकल्या बनवल्या होत्या. तर त्या भरपूर लवकर म्हणजे अशा वाळल्या चकल्याच. आणि जे आपले वडे बनवले होते त्याला थोडासा वेळ लागला वाळण्यासाठी, पण ह्या चकल्या लगेच वाळल्या होत्या, म्हणजे 2-3 तासामध्ये त्या वाळून गेल्या. आणि आणि चवीला पण खूपच छान झाल्या होत्या ह्या खारवड्या. त्याच्यामध्ये म्हणजे असं पोरांनी खाल्ल्या अशाच आपल्या कैरीसोबत खाल्ल्या तर अशा मस्त लागायला लागल्या होत्या त्या खारवड्या. हे पहा, अथर्वला आपण टिफिन घेण्यासाठी आलेलो आहोत.
हे तो लेटेस्ट न्यूज.
तर हा आहे मिल्टॉनचा 4 डब्यावाला, 4 डब्याचा आणि ह्याची रेट 900 काहीतरी आहे. आणि हा मिल्टॉनचा 3 ताळी डब्बा आहे, तर याचे 700 काहीतरी आहे. आणि पहा इकडे हे कप किती सुंदर सुंदर आहेत, हे पहा. तर आपला घ्यायचा आहे टिफिन सध्याला अथर्वसाठी.
एक खासियत देखी क्या आपने? ये एक और ये एक बहुत अच्छा टिफिन.
हे हो.
मिल्टन मिल्टन नाम के पैसे दे रहे हैं आप. स्टील का ढक्कन है और एयर टाइट लॉक वाला है. एयर टाइट लीड है ये वाला, साइज भी अच्छा है. तीन पाउच वाला.
कितने है डब्बे?
तीन डब्बे, बड़े वाले तीन डब्बे, लॉक, एयर टाइट, स्टील का ढक्कन.
आणि असा वालाच घेऊ, तसा ते त्याला ती तसा नकोच, कारण का भाजी वगैरे सांगते मी.
इसका कितना है?
ये इतना ही, ज़्यादा कुछ फर्क नहीं है, 1000 के आसपास का रेट है कुछ. 975 MRP है. ये कितने में पड़ रहा है अपने को देखो, ठीक है, काटो इस पे. ये 800, अरे 780 रुपये में पड़ेगा ये आपको.
780.
स्टील है, लाइफ टाइम जैसी चीज़ है.
और ये?
ये भी लगभग वैसे से, कुछ खास फर्क नहीं. 970 वही रेट पड़ेगी, 970, 975 सेम रेट पड़ेगा.
पाई कलर काही आवडलेला नाही आपल्याला, त्याच्यामुळं आपण मग नंतरनी हा पाहायला लागलेलो आहोत.
वो नहीं बोल रहे आप, ठीक है ना?
प्लास्टिक प्लास्टिक नहीं होना.
इधर भी होना ही नहीं प्लास्टिक.
हाँ.
तो ये दोनों तीनों में से अच्छे ऑप्शन तीनों.
आहे. छान आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
आज अवंती आणि अथर्वला
आम्ही आलेलो आहोत आता पावभाजी घेण्यासाठी.
अवंतिकाचे पप्पा आणि अथर्व घरीच ठेवलेला आहे, कारण अथर्वचा उद्या पेपर आहे त्याच्यामुळं. आणि त्याचा पेपर आहे SSTचा, म्हणून म्हणला तो तुमचं तुम्ही जाऊन या म्हणून. आम्ही पार्सल घेऊन चाललेलो आहोत पावभाजी आणि ह्या दोघाला आज पावभाजीच खायची असं त्यांनी ठरवलंच. मग आता त्याच्यामुळे आलेलो ना.
आणि आता आम्ही पावभाजी घेऊन घरी निघालो होतो. आणि हे पहा कशी आम्ही कॅनॉटमधून पावभाजी घेतली. आणि पहा ही कॅनॉटचा परिसर, खवय्यगिरीची खूप गर्दी असते पहा इथे संध्याकाळच्या टायमिंगला. भेळपुरी, पावभाजी, पाणीपुरी.
तर आता आम्ही चाललोय माझ्या शाळेत आणि तुम्हाला माहितीच आहे मम्मीने सांगितलं तुम्हाला वाटतो की आज माझ्या शाळेत कार्यक्रम आहे जागतिक महिला दिनाचा. तर मम्मीने आणि मला सेम कपडे घालायचे होते बघा. तर मम्मीने पण एक पर्पल कलरचा सूट घातला आहे, मी पण पर्पल कलरचा एक शर्ट घातली आणि त्याच्यावर पॅन्ट घातली आहे पर्पल कलरचीच. आणि तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा, मी घडी पण घातली आहे एकदम अशी छान, ती पण मॅच होती आहे. बस, तर आता आम्ही चाललोय, आता भेटू शाळेत गेल्यावर.
आता आम्ही अवंतिकाच्या शाळेतून घरी आलो होतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा हॅपी वुमन्स डे असं मी आणि अवंतिका म्हणत होतो. बाय बाय, पुन्हा भेटूयात.